तुम्ही पाहत आहात Pune Marathi चोवीस. पुण्यातून महत्त्वाची बातमी. जगात दूध उत्पादनात आघाडीवर असलेल्या भारताचा एक वेगळा पैलू पुन्हा चर्चेत आला आहे. दूध उत्पादनात प्रथम क्रमांकावर असतानाच बीफ निर्यात करणाऱ्या देशांमध्येही भारताचा समावेश होतो. या दुहेरी वास्तवावर पुण्यातील तरुणांनी आज प्रश्न उपस्थित केले. पुण्यातील श्री छत्रपती संभाजी महाराज उद्यानासमोर तरुणांनी शांततामय पद्धतीने प्रदर्शनी भरवत या मुद्द्याकडे नागरिकांचे लक्ष वेधले. एका बाजूला शुद्ध दूध व दुग्धजन्य पदार्थांच्या गुणवत्तेबाबत सातत्याने तक्रारी समोर येत असताना दुसऱ्या बाजूला बीफ उत्पादन व निर्यातीबाबत सुरू असलेल्या चर्चांमुळे संभ्रम निर्माण होत असल्याचे या तरुणांचे म्हणणे आहे. प्रदर्शनात सहभागी तरुणांनी स्पष्ट केले की हे प्रश्न केवळ अर्थकारणापुरते मर्यादित नसून त्यांचा थेट संबंध कायदे, सार्वजनिक आरोग्य, सांस्कृतिक मूल्य आणि सामाजिक समतोलाशी आहे. त्यामुळे दूध व इतर खाद्यपदार्थांच्या गुणवत्तेवर कठोर नियंत्रण ठेवण्यात यावे, तसेच बीफ संदर्भातील कायदे व धोरणांबाबत स्पष्टता आणि पारदर्शकता असावी अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनाच्या वेळी परिसरातील स्थानिक नागरिकही उपस्थित होते. या विषयावर नागरिकांमध्ये चर्चा होताना दिसून आली. एकूणच हे आंदोलन देशातील खाद्य सुरक्षा आणि धोरणांबाबतच्या महत्त्वाच्या प्रश्नांकडे लक्ष वेधणारे ठरत आहे. Report Pune, Pune Marathi twenty four.
फरक आहे ते म्हणजे आपल्यामध्ये चेतना आहे आणि त्यांच्यामध्ये चेतना तेवढी नाही आहे. आपली चेतना विकसित झालेली आहे आणि आपल्याला चांगला आणि वाईट याच्यातला फरक कळतो. तर आपल्याला माहिती आहे की आपल्या ह्या हा पदार्थ खाण्यामुळे जर एका अ, जिवंत प्राण्याला, आपल्यासारख्या सेंटियंट बिंगला त्रास होणार आहे, तर आपण ते थांबवण्याचं चॉईस आपल्याकडे आहे. त्यामुळे आपण ते थांबवलं पाहिजे. आणि हा, जर हर्बिवरच व्हायचं असेल तर
ते प्रश्न चॉईसचा नाही आहे, ते इव्हॉल्युशन.
अ, आपण हा.
See, we are giving message to a society, right?
C हा, हो हो.
तो मेसेज क्लिअर जायला पाहिजे.
हो, तर आपण हर्बिवरसच होतो पूर्वी.
हा प्रश्न इव्हॉल्युशन चालली आहे,
हा.
त्या हिशोबाने ती स्पीशीज पुढे जाते ना.
हं.
काव ॲनिमल जो आहे तो हर्बिवर, शाकाहारी, प्लांट्स.
हो. हो.
तसंच सिंह जो आहे तो प्लांटवर जगू शकत नाही, कार्निवोरस, बरोबर.
हा, कार्निवोरस.
ह्युमन जो आहे त्याला दोन्ही चालतात, त्याचं इव्हॉल्युशन तसं.
हा, चालतं.
तर त्याचं इव्हॉल्युशन बद्दल तुम्हाला शंका आहे का काय?
अ, जब हा, जेव्हा अग्नीचा शोध लागला त्यावेळेस आपण अन्न शिजवून खाऊ लागलो. तर आपण आता दोन्ही पदार्थ शिजवून खाऊ शकतो, जसं की प्राणी पण आणि वनस्पती पण. पण आपल्याकडे चॉईस आहे की आपण वनस्पती खाऊ शकतो. माझ्याकडे बटाटा आहे तर मी प्राणी का कापावा? आमचं म्हणणं आहे की तुम्ही चॉईस करा की तुम्ही बटाटा खा.
आहोत. आमच्या ऑर्गनायझेशन नाव आहे पुणे ॲनिमल लिबरेशन आणि आम्ही फक्त लोकांना अवेअर करत आहोत की आपण दूध जे पितो आणि जे बीफ असतं त्याच्यामध्ये काय लिंक जोडलेली आहे, की हे दोन इंडस्ट्रीज कनेक्टेड कशा आहेत. त्याबद्दल आम्ही इथे अवेअरनेस स्प्रेड करतोय की भारता भारत कसं पूर्ण जगातला पहिला मिल्क कन्झ्युमर आहे, म्हणजे पूर्ण जगात सर्वात जास्त दूध भारतात पिलं जातं आणि आत्ता भारताचा Beef Export, गाईचं जे मांस असतं ते एक्सपोर्ट करण्यामध्ये तिसरा नंबर. कारण हे ह्या दोन इंडस्ट्रीज हातात हात घालून चालतात, ह्या दोन इंडस्ट्रीज एकत्र चालतात आणि आम्ही याबद्दल लोकांना सांगायचा प्रयत्न करतोय. आम्ही पुणे जे एम रोड इथे आहोत.
त्याला पर्याय काय आहे मग?
प पर्याय काय म्हणजे आपण फक्त म्हणतो की आपल्याला गाईच्या दुधाची गरज असती कॅल्शियम वगैरेसाठी, पण खरं तर तसं नाही. आपण कुठले पण मोठे न्यूट्रिशन किंवा सायंटिफिक लाईक ऑर्गनायझेशन त्यांनी सांगितले आपल्याला गाईच्या दुधाची गरज नाही आहे, जसं कुठल्याही दुसऱ्या प्रजातीला दुसऱ्या प्रजातीचं दूध पिण्याची गरज नाही. आणि जर प्यायचंच असेल तर वेगवेगळ्या सीड्सचे वगैरे दूध येतात ते प्यायचे. पण आमचं मेन हेच आहे की यामध्ये किती शोषण असतं आणि आपल्याला वाटतं की दूध एकदम त्यामध्ये काहीच हिंसा नाही आहे आणि आम्ही सांगतोय की आपण सत्य बघू आणि त्यामध्ये हिंसा आहे.
असे तुम्ही किती किती संघटना मोठी अवेअरनेस करते अशी?
आत्ता पूर्ण भारतात खूप ऑर्गनायझेशन्स आहेत जे याबद्दल करतायत. आमचा हा पुणे ॲनिमल लिबरेशन म्हणून एक ग्रुप आहे, इथे साठ सत्तर लोक आहेत. आम्ही आज इथे आम्ही दहा वीस जण जमलो आहोत आणि आम्ही याबद्दल करतोय, सगळ्याच प्राण्यांसाठी आम्ही करतो आणि आजचा आमचा याबद्दल यावरती फोकस आहे.
यातून नक्की तुम्हाला काय सांगायचं? एकतर गाईचं बीफ जे बाहेर एक्सपोर्ट होत आहे त्याच्याबद्दल तुम्हाला सांगायचं ते चुकीचं आहे की गाईचं दूध पिणं चुकीचं आहे? म्हणजे तुम्हाला नक्की त्यातून काय सांगायचं, संदेश काय द्यायचा तुम्हाला, लोकांपर्यंत काय पोहोचवायचं?
संदेश करायचा.
आम्ही इथे कोणाला लोकांना काही सांगायला नाही चाललोय की तुम्ही हे करा हे सोडा वगैरे. आम्ही फक्त अवेअरनेस करतोय, जे सत्य आहे ते आम्ही फक्त लोकांपर्यंत पोहोचतोय पोहोचवतोय.
हो, पण काय अवेअरनेस करताय ते तर सांगा.
आम्ही सांगतोय की जे डेअरी इंडस्ट्री आहे, दुधाची इंडस्ट्री आणि बीफ इंडस्ट्री हे लिंक्ड आहेत. गाई जेव्हा म्हाताऱ्या होतात किंवा जेव्हा गाईला नर बछडा म्हणजे मुलगा होतो, वासरू जेव्हा मुलगा होतो तेव्हा ते वासरू आणि म्हातारी झालेली गाय, म्हातारी झालेली म्हैस हे सगळे जातात, बीफ बनतात आणि त्याच्यामध्येच आपला तिसरा नंबर आलाय. आम्ही लोकांना हेच सांगतोय, कारण खूप लोकांना चुकीचं वाटतं की की कोणाची हत्या होणं वगैरे चुकीचं वाटतं. आम्ही सांगतोय की आपण जेव्हा दूध पितो त्यामध्ये पण पुढे जाऊन किंवा आपण त्या हत्येमध्ये आपला पण थोडासा हात असतो.
तुम्ही अवेअरनेस करताय, ते सांगताय, अशी हिंदू संघटना आहे ज्या खूप ताकदीने उभ्या येत आहेत, पण ते जरा हार्शफुल येत आहेत, तुम्ही संयमाने येत आहेत, तर काय सांगणार?
हम्म. हम्म. आम्ही त्याबद्दल काही बोलणार नाही. आमचं कारण आम्हाला कोणाला लोकांना सांगायचं नाहीये की हे बॅन करा वगैरे, या लोकांना हे करा, हे लोक चुकीचं म्हणतायत. आम्ही फक्त लोकांना संदेश पोहोचवतोय, आम्ही फक्त अवेअरनेस पोहोचवतोय आणि आम्हाला वाटतं की लोक तेवढे समजूतदार आहेत, त्यांची स्वतःची चॉईस करायला, त्यांचा स्वतःचा निर्णय घ्या.
कधी तिसऱ्या नंबरवर आला भारत?
आत्ताच म्हणजे हे हे सगळ्यात लेटेस्ट आहे. I think एक महिना झाला असेल. आधी दुसरा नंबर होता, आता तिसरा नंबर झालाय. पण आपण खूप वर्ष झालं आपण टॉप पाच नंबरमध्ये तर आहेच भारत, खूप वर्ष झालं.
आपण अवेअरनेस पोहोचवतोय, पण आपण याच्यासाठी उपाययोजना म्हणून काही केलं का अवेअरनेस?
काय
उपाययोजनावरती काय अवेअरनेस पोहोचतो का?
आमचं आमचं जे आमचं जे मोटिव्ह आहे, आम्ही कसं करतो, आम्ही लोकांशी बोलतो. म्हणजे आमचं मेन आहे डिमांडवरती. तर आपण जर जनरल पब्लिकशी बोललो, जनरल पब्लिकला सांगितलं, तर आपल्यामध्ये आपल्या हातामध्ये खूप पॉवर आहे, कारण आपण डिमांड क्रिएट करतो. आमचे खूप ॲक्टिव्हिस्ट आहेत जे पॉलिसी लेवलवर काम करतात, पण आमचं आल्सो जे आहे, आम्ही इथे लाईक आउटरीच म्हणून एक करतो. आम्ही लोकांशी एकावर एक संवाद साधतो आणि एक एक करून त्यांना सांगतो आणि मग ते एक एक करून त्यांचा निर्णय बदलतात, त्यांना जेव्हा सत्याचं रिअलायझेशन होतं.
किती वर्षांपासून तुमचं अभियान चालू?
एक एक
हे पुणे ॲनिमल लिबरेशन खूप लाईक आता दोन हजार बारा वगैरे पासून आम्ही छोटं छोटं पासनं प्रयत्नच करतोय. आत्ता जास्त लोक आलेत, आता सोशल मीडिया आलंय, तर आता आम्ही जास्त हे करतोय. पण हे असे छोटे ग्रुप्स खूप आधीपासून राहिले.
एक केबीसी मध्ये एक व्यक्ती आलते, त्यांनी खूप मोठे इनिशिएटिव्ह घेतले, त्यावर काय सांगाल?
हो, ते ते खूप मोठं होतं. जेव्हा त्यांना विचारलं की तुम्हाला आवडतं का गोड पदार्थ वगैरे खायला, त्यांनी त्याचं बरोबर उत्तर दिलं की मी नाही खात, कारण मला वाटतं की गाईचं दूध गाईच्या वासरासाठी, जसं मांजरीचं दूध तिच्या वासर तिच्या बाळांसाठी, कुत्र्याचं दूध तिच्या बाळांसाठी, जसं त्यांनी सांगितलं. ते खूप मोठं आहे, कारण तेव्हा अमिताभ बच्चनजी पण म्हणाले की मला पण आता तुम्ही काहीतरी एक विचार करायला दिले, मी पण घरी जाऊन याबद्दल विचार करेल. ते ते खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप फायदा झाला की लोकांना आता कळते आणि लोक खरंच बघतील की की प्राण्यांचं कसे ते आपल्यासारखेच इंडिव्हिज्युअल आहेत.
धन्यवाद.